मित्रांनो, माणसं माणसाला कधीच धोका देत नाहीत. धोका देतात फक्त आणि फक्त अपेक्षा. मित्रांनो, काय तुम्हाला माहीत आहे की प्रेम आंधळं का असतं? कारण तुमच्या आईने तुमच्या जन्माच्या आधीपासूनच तुमचा चेहरा न पाहता तुमच्यावरती प्रेम करणं सुरू केलं होतं, म्हणून तेव्हापासून प्रेम आंधळं आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या Happy life या मराठी यूट्यूब चॅनलवरती मी स्वागत करत आहे. व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की हा व्हिडिओ कशाविषयी आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुमच्या आयुष्यामधला एकही क्षण दुःखाचा नसता जर देवानी तुमचं नशीब लिहिण्याचा अधिकार तुमच्या आईला दिला असता. पण नाही, आपलं नशीब आपली आई कधीच लिहित नाही. आपलं नशीब आपले कर्म लिहितात आणि आपण जसे कर्म करतो तसेच फळं आपल्याला भोगावे लागतात. हाच कर्माचा सिद्धांत आहे. एका मर्यादेच्या बाहेर त्रास सहन केल्यानंतर माणूस हा खूप शांत होतो आणि अशा व्यक्तीशी कोणी बोलते काय आणि कोणी बोलत नाही काय या कोणत्याही गोष्टीची तो अपेक्षा करत नाही, तक्रार करत नाही. अशा वेळी आपण खूप वेळा मनातून तुटून जातो. आपलं मन वारंवार आपल्याला एकच प्रश्न विचारू लागतो की या व्यक्तीवर मी विश्वास का ठेवला होता. बाहेरून जरी आपण लोकांना शांत दिसत असलो तरीही मनामध्ये विचारांचं काहूर सतत चालू असतं. मित्रांनो, विनाकारण आयुष्यात नाते बनवूच नका. जर नाते बनवले तर ते नातं आयुष्यभर जपून ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण या जगात खूप लोक अशी सुद्धा आहेत की स्वतःचा टाइम पास करण्यासाठी दुसऱ्यांच्या भावनांचा खेळ करतात. स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याच्या भावनांचा खेळ करणं बंद करा, नाहीतर देवसुद्धा तुमच्या भावनांचा खेळ केल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये दुःखाचे दिवस येतात तेव्हा आपण त्या दुःखामध्ये पूर्णपणे बुडून जातो आणि आपल्याला असं वाटू लागतं की जगातली सर्वात दुःखी व्यक्ती फक्त मीच आहे.
पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. तुमच्यासारख्या अशा कितीतरी व्यक्ती आहेत त्या तुमच्यापेक्षाही जास्त त्रास सहन करून सुद्धा जगत आहेत. त्यांच्यासमोर तुमचं दुःख काहीच नाही हा विचार आपण अशा वेळी कधीच करत नाही. या उलट माझंच नशीब वाईट आहे असं म्हणत स्वतःला दोष देत राहतो. तुमच्याकडे काय आहे आणि काय नाही हे शोधत बसू नका. जे आहे त्या गोष्टीचा भरपूर फायदा घ्या. तुमच्याकडे काय नाही हे शोधत बसाल तर आयुष्यभर तुम्हाला रडावं लागेल. या उलट तुमच्याकडे काय आहे ते शोधायला शिका, कारण तुमच्याकडे जे आहे ते कित्येक लोकांकडे नसते. ते असणं म्हणजे त्यांचं स्वप्न असतं आणि निसर्गाने त्या सर्व गोष्टी तुम्हाला फ्रीमध्ये दिलेल्या आहे. निसर्गाने तुम्हाला सर्व काही दिलं आहे तरी तुम्ही एकाच व्यक्तीसाठी दुःख करत असाल तर खूप मोठी चूक करत आहात. काय नाही ते शोधू नका, पण काय आहे ते मात्र नक्की बघा. निर्णय चुकला तरी हरकत नाही, कारण एका निर्णयामुळे आयुष्य कुठे थांबत नाही. माणसांची कदर करायची असेल तर जिवंतपणी करा, कारण मरण पावल्यानंतर ज्याने तुम्हाला आयुष्यभर त्रास दिला अशा माणसाच्या सुद्धा डोळ्यामध्ये दोन अश्रू हे येतच असतात. मित्रांनो, जे नातं तुमच्या स्वाभिमानाची पर्वा करत नाही ते नातं आयुष्यात असून सुद्धा काहीच फरक पडत नाही. कधी कधी असं वाटतं आपली वाटणारी माणसं इतक्या लवकर बदलतात की असं वाटतं की नशीब जर इतक्या लवकर बदललं असतं तर फार बरं झालं असतं, पण असं कधीच होत नाही. मित्रांनो, ज्यांच्या डोळ्यामध्ये चटकन पाणी येतं अशी लोकं मनाने खूप नाजूक असतात. अशी लोकं खूप लवकर हसतात आणि खूपच लवकर रुसतात. मित्रांनो, आपल्याला खूप वेळा त्रास आणि दुःख तीच लोकं देतात ज्यांच्यावर आपण खूप जास्त विश्वास ठेवतो. आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व चांगल्या माणसांची कदर करा. चांगल्या माणसांची कदर तेव्हाच होते जेव्हा ती व्यक्ती तुमच्या आयुष्यातून खूप लांब गेलेली असते.
मित्रांनो, आपण खूप वेळा हा विचार करतो की आपली माणसं आपल्याला एक दिवस नक्की समजून घेतील, पण हा मात्र आपला भ्रमच असतो. ती कधी आपल्याला समजूनच घेत नाहीत, कारण त्यांना तुम्हाला समजून घेणं इतकं गरजेचं कधी वाटत नाही. मित्रांनो, प्रत्येक गोष्टीला मर्यादा असते आणि मर्यादा संपली की त्या नात्याची आपल्या आयुष्यामध्ये काहीच किंमत उरत नाही. जे तुमचं आहे ते तुमच्याकडे येणार आहे आणि जे तुमचं नाही ते तुमच्याकडे कधीच येणार नाही आणि जर कधी आलं तरी ते नक्कीच निघून जाईल. आयुष्य जगताना कधी सुखाचे दिवस येतात तर कधी दुःखाचे दिवस येतात. आयुष्यामध्ये येणारा प्रत्येक दिवस एन्जॉय करा, कारण सुखाचे दिवस तुम्हाला आनंद देतील आणि दुःखाचे दिवस तुम्हाला अनुभव देतील. मित्रांनो, आयुष्यात काहीही झालं तरी मन मारून जगू नका, उलट मन भरून जगा, कारण इथलं मुक्काम कधी संपेल हे कधीच कोणाला कळत नाही. मित्रांनो, आपली हार तेव्हा होत नाही जेव्हा आपण खाली पडतो. आपली हार तर तेव्हा होते
जेव्हा आपण परत उभं राहण्याचा प्रयत्नसुद्धा करत नाही.
उभं राहण्याची सुद्धा इच्छा होत नाही. अंधार झाल्यावरती स्वतःच्या सावल्या देखील आपली साथ सोडतात, म्हणून आयुष्याच्या वाटेवर कोणी साथ सोडली म्हणून कधीच दुःख करू नका. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच छान वाटला असेल. छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू असेच एखाद्या छानशा मोटिवेशन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.